नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला आहे की केळी निसवताना काय काळजी घ्यावी किंवा केळी निसवताना आपण केळीची विशेष प्रकारे कोणती काळजी घ्यावी त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, केळीचं जर पाहिलं आपण, आता निसवण्याची वेळ कधी येते आणि कशी असते त्याबद्दल जर माहिती घेतली, सुरुवात आपण याच्यापासून करू की केळीची जर आपल्याला वाढ पाहायची असेल किंवा निसवळ जर चांगली व्हायची असेल तर केळीचं दर हप्त्याला एक पान, म्हणजे तुमचं महिन्याला चार पानं, आणि महिन्याला जर चार पानं पाहिले तर आपले पाच ते सहा महिन्यापर्यंत, सहा महिन्यापर्यंत चोवीस ते सव्वीस पानापर्यंत केळीची पानं वाढत असेल तर समजून जायचं की केळीची योग्य प्रकारे वाढ चालू आहे. आणि पाच साडेपाच ते सहा महिन्यामध्ये, जवळजवळ सहा ते सातव्या महिन्यामध्ये केळी ही घड फेकते किंवा जे कंबळ असतं आपण त्याला घोडे बोलतो किंवा कुठं घड बोलले जातात ते फेकते, आणि त्या अवस्थेला किंवा ह्या या कंडिशनला, या प्रक्रियेला आपण केळीची निसवण असे म्हणत असतो. जनरली जर पाहिलं तर सहाव्या सातव्या महिने केळी आपले घड फेकत असते आणि त्यालाच आपण केळीची निसवळ म्हणत असतो. मग केळीची निसवळ करताना होत असताना काळजी काय घ्यावी? आता काळजी काय घ्यावी तर आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल ते काय करावं. सुरुवातीला जर पाहिलं तर केळीची आपण सुरुवातीपासून केळी या पिकाला नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम आणि बोरॉनची गरज खूप असते, कारण की केळीची परिपूर्ण वाढ होण्यासाठी आपल्याला या अन्नद्रव्यांची गरज असते आणि ते अन्नद्रव्य आपण मारा करत असतो. किंवा तुम्हाला याच्या केळीचं खत व्यवस्थापन कसं करायचं असेल तर आपल्या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता की केळीचं खत व्यवस्थापन असेल, न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल कसं करावं त्याचेसुद्धा व्हिडिओ आहे. तर सुरुवातीला केळीला हे नत्र स्फुरदाची गरज असते जवळजवळ चार ते पाच महिन्यापर्यंत. आणि तुम्ही जर पाहिलं केळी ही पालाशप्रिय पीक आहे, म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये ब विविध शेतकरी युरिया आणि पोटॅश हे केळीला पाच ते सहा महिन्यापर्यंत सतत सोडत असतात, म्हणजे ही पालाशप्रिय पीक आहे. आणि त्याच्यानंतर नत्रस्फुरद, पालाश आणि कॅल्शियम बोरॉन जर पाहिलं आपण तर दर आठवड्याला किंवा दर पंधरा दिवसाला युरिया पोटॅश शेतकरी सोडत असतात, त्यासोबत कॅल्शियम बोरॉन असेल किंवा इतर प्रकारचे जे सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, मायक्रोन्यूट्रिएंट असतील ते सोडत असतात आणि केळीची आपली परिपूर्ण वाढ ही होत असते. आता जर पाहिलं तर ही केळी जवळजवळ आठ ते नऊ फुटापर्यंत वाढलेली आहे आणि जवळजवळ सहावा साडेसहा ते सात महिन्याची आहे आणि जवळजवळ ऐंशी टक्के निसवळ झालेली आहे आणि ऐंशी टक्के घडाची जी काही कंबळ फेकण्याची क्रिया आहे ती राहिलेली दहा वीस टक्के आता फक्त राहिलेली, ती पण या येत नाही येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये निसवळ होऊन जाईल. मग याचं नियोजन करताना काय करा, सुरुवातीला आपण केळीचे काय करायचे की जे एक जेव्हा घड बाहेर निघतो ना तेव्हा एक साईडचं पान आहे ना हे काढून टाकायचं. आता बघा इथं इथं एक पान काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं एक पान पाडलेलं आहे. म्हणजे जे केळीला जी सावली पडते, जे काही पानाची सायाळ पडते ती पडायला नको, केळीची परिपूर्ण वाढ व्हायला हवी. आणि त्याच्यानंतर घड जर आपले व्यवस्थित निघले असेल, या प्रकारात झाले असतील तर एक फवारणी आपण नक्की घ्यावी. त्यामध्ये एखादं बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक मायक्रोन्युट्रिएंटची, जेणेकरून कीटकनाशक काय होईल की आपल्या बागेमध्ये जे मच्छर असतील, आपण जर मच्छरांचं व्यवस्थापन करायला असेल तर अतिउत्तम, पण काही मच्छरं असतील किंवा काही थ्रिप्स असतील, काही जे काही रस शोषणारे किडे असतील ते आपल्या पिकाला डंक मारून जातात आणि डंक मारून गेल्यानंतर काय होतं की त्या किड्याची परिपूर्ण अशी वाढ होत नाही. म्हणून एक कीटकनाशक त्यामध्ये साधं एक तुम्ही कॉन्फिडर घेऊ शकतात किंवा इमिडाक्लोप्रिड वापरू शकतात. त्यासोबत एखादं टॉप लेवलचं बुरशीनाशक जे काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी, आणि केळीचा वाधा लांबण्यासाठी किंवा केळीची साईज वगैरे होण्यासाठी एखादं मायक्रोन्युट्रिएंट आपण घेऊ शकतो. आणि खालून जर पाहिलं तर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये तुम्ही पोटॅशयुक्त खतं म्हणजे पालाशयुक्त खतं पि पिकाला देऊ शकतात. दर आठवड्याला किंवा आठवड्यामधून एक दोन वेळेस आपण मायक्रोन्युट्रिएंटची ड्रीपद्वारे ड्रेंचिंग करू शकतो किंवा ड्रीपद्वारे सोडू शकतात. असं जर आपण नियोजन केलं निसवणीच्या वेळेस तर आपला वाधाही चांगला लाभेल, केळीची साईजही चांगली होईल आणि फण्या जर पाहिल्या आपण एकदम आपल्या क्वालिटीयुक्त निघेल. आणि फण्यांचा जर विचार केला मित्रांनो, आता ह्या केळीला जर पाहिलं आपण मोजू एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहापर्यंत फण्या निघलेल्या आहे. तुम्हाला जर पाहिलं असेल तर केळीच्या घडाच्या फण्या किती ठेवायच्या याचासुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ जाऊन बघू शकतात. तर तरी पण तुम्हाला सांगतो की फण्या ठेवताना आपण बरेच शेतकरी सात आठ किंवा जास्तीत जास्त नऊपर्यंत फण्या ठेवतात, पण काही शेतकरी आठपर्यंत फण्या ठेवतात. आता याची आपण कापणी केलेली नाही किंवा सेटिंग केलेली नाही, आपण इथं आठ फण्यांपर्यंत हे से केळीच्या फण्या ठेवू शकतो. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर केळी आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जाईल. म्हणून निसवणीच्या काळामध्ये आपलं सुरुवातीपासून खत व्यवस्थापन कसं असेल, त्याच्यानंतर घड निसवल्यानंतर जे काही न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल, जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल ते कसं करावं, घडाची फवारणी कशी करावी आणि खालून काय अन्नद्रव्य द्यावे याबद्दल आपण आज पाहिलं. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.